Good morning, good morning all of you.
Yes. खूप जबरदस्त आपला वर्कआउट झालेला आहे, जोडीचा आणि गोडीचा. सुंदर स्टेप होते मामा. सर्वांग सुंदर वर्कआउट, सर्व पार्टिसिपेंटला घामाची आंघोळ घातलेली आहे आणि जबरदस्त असं सर्वांनी वर्कआउट केलेलं आहे. सर, आपण अनुभवाला सुरुवात करूया. तुमचं बाय बॅकग्राऊंड काय आहे आणि आपण किती दिवसापासून या आरोग्य फॅमिलीत आहात?
Good morning. माझं नाव अनिल शांताराम गायकवाड, चांदखेड मावळ. माझं वय आता 51 संपूर्ण, पुढच्या महिन्यात 52 चालू होते. मी एक शेतकरी आहे आणि वाढलेल्या वजनामुळे या फॅमिलीमध्ये जॉईन झालो. आमचे great great coach Tejas Maral sir, आपले महागुरु हेमंत घोडके सर, भाविका मॅडम. आणि या फॅमिलीमध्ये मी 27 ते 28 महिने झाले सर जॉईन आहे या फॅमिलीमध्ये. आणि महत्वाचं म्हणजे मी एकही दिवस स्किप करत नाही, कुठे असतो तरी वर्कआउट करतो. सातत्य आहे. जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार कॅरी करतो. जिथं जाईल तिथं जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेतो आणि वर्कआउट करतो.
छान सर. आपण 27 ते 28 महिने झाले या आरोग्य जोडून आहात, सातत्याने वर्कआउट करताय, एकही दिवस आपण स्किप करत नाही. सर, आपण या आरोग्य फॅमिलीमध्ये 27 महिन्यापूर्वी जॉईन, तर ते कोणत्या कारणास्तव जॉईन झालो?
तर मला ही फॅमिली तर माहीत नव्हती. आमचे ग्रेट कोच, आमचे भाचे Tejas Maral सर लॉकडाऊन नंतर दसक्रियेसाठी आले आणि मी त्यांना पाहिलं, त्यांचं वजन भरपूर होतं, जवळजवळ 129-30 किलो वजन होतं त्यांचं. आणि आल्याच्या नंतर मी आमच्या चुलत्याचा दसक्रिया विधी होता आणि त्याच्या अगोदर मला भरपूर असे चॅलेंज होते, सांगतो मी ते. तर Tejas Maral सरांना पाहिलं मी आणि मी विचारलं, म्हणलं आजारी आहेस का? तर त्यांनी 30, 32, 33 किलो वजन त्यांनी सुद्धा कमी केलं होतं आणि बारीक दिसायला लागले होते ते. मी विचारलं आजारी आहेस का? नाही म्हणलं, आशाजी मामा, आशाजी फॅमिली आहे आणि मी लॉकडाऊनमध्ये वर्कआउट करत होतो. ग्रेट कोच आपले आदरणीय हेमंत सर, भडके मॅडम यांच्या मार्गदर्शनामुळे त्यांचं वजन कमी झालं होतं. आणि इथं काय फॅमिली माहीत नव्हती, झूम पण माहीत नव्हतं सर, खरं सांगायचं म्हणजे मोबाईल जास्त यूज करत नव्हतो. मोबाईल वापरायला वेळ भेटत नसायचा. जवळजवळ 70 म्हशी होत्या माझ्याकडं. सकाळी 4 वाजल्यापासून काम चालू असायचं सर, रात्री 10-11 वाजायचे. जेवले की झोपलं, मोबाईल बघायला भेटत नसायचा. त्याच्यानंतर त्यांनी ते झूम ॲप डाउनलोड करून दिलं आणि दुसऱ्या दिवशी वर्कआउट पाहिलं मी. माझं वजन 102 किलो झालं होतं. परत लिगामेंटचं ऑपरेशन, लिगामेंटचं नाही, पायामध्ये हे ॲक्सिडेंट झाला होता, पाय सुजलेला होता माझा, पायामध्ये पाणी झालं होतं.
तर त्याच्यानंतर ऑपरेशन झालं होतं. ऑपरेशन झाल्याच्या नंतर तेजस सर भेटले. लॉकडाऊनच्या अगोदर माझं ऑपरेशन झालं पायाचं, लिगामेंट तुटली होती, पायामध्ये स्क्रू रॉड आहे, पायामध्ये, पायाच्या लवणीमध्ये गादी असते, गादी काढून टाकली ती. आणि या हाताची पण लिगामेंट ताणली होती, त्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं. मणक्यामध्ये पण गॅप पडला होता, माझा भरपूर मोठा ऍक्सिडेंट झाला होता. डॉक्टरला म्हणलं पहिले एक एकच ऑपरेशन करू. मला सगळ्यांना सांगायचं की लोक म्हणतात आमच्याकडे पॉलिसी आहे, पण मला लोकांना सांगायचं की पॉलिसी आहे, आपले पैसे वाचतात, पण तुम्ही जर पॉलिसी आहे म्हणून जर ऑपरेशन जर केलं तर माणूस 100% आदू होते. माझा हा वैयक्तिक रिझल्ट आहे. मला मणक्याचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं, या हाताचं ऑपरेशन करायला सांगितलं होतं, त्याच्यामुळे माझा हात वरती जातच नव्हता, मला असं करायला लागायचं. पण नंतर ही फॅमिली भेटली, जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घ्यायला सुरुवात केली. आणि सुरुवातीला सांगायचं म्हणजे माझं वजन जास्त असल्यामुळं पोट भरपूर माझं मोठं होतं, मला पाय उचलत नसायचा. पण हेमंत सरांचं आणि भाविका मॅडमचं मी शब्द ऐकायचो की शेवटपर्यंत थांबा, तुमच्यासारखा कोणाचा तरी अनुभव असू शकतो. आणि मी तेच केलं. मी वरती पहिल्या दुसऱ्या मजल्यावरती वर्कआउट करायचो, मुलांना मामींना त्रास व्हायचा. नंतर मग ते म्हणजे खाली करायचा. खाली करायला गेल्याच्या नंतर जवळजवळ एक महिना दीड महिना मी खालीच वर्कआउट केलो. मामी नुसती कधीतरी पाहायची, मामीचा विश्वास नव्हता. माझं वजन कमी झाल्याच्या नंतर मामीला थोडा विश्वास आला आणि मामी 2 महिन्याच्या नंतर मामी जॉईन झाली. मामीला भरपूर असे त्रास होते, पण माणूस सांगत नाही, त्रास सांगत नाही. या फॅमिलीत आल्याच्या नंतर 100% माणूस बोलता तो. मी तो पोपट होतो. हे संतुलित आहार पोटामध्ये गेल्याच्या नंतर पोटातलं ओटावरती येतं, 100% येतं. तसं लोक म्हणजे सांगतात काय काय व्याधी होतात, पण त्याच्या आधी असं त्यांना वाटतं की मी फिट आहे, फिट आहे, पण कोणीही फिट नाही. या फॅमिलीत आल्याच्या नंतर समजतं कोण फिट आहे कोण नाही. मला पण असं वाटायचं, माझी तब्येत भरपूर होती, 102 किलो असल्यामुळे मला असं वाटायचं मी लय फिट आहे, पण मला 5 मिनिटं सुद्धा स्टॅमिना टिकत नव्हता. माझे ज्या टायमाला मी सुरुवात केली त्या टायमाला परवीन मुलानी मॅडमचं वर्कआउट होतं, त्यांचा आफ्टर बिफोर पाहिला, मला थोडंसं वाटलं हे फेक आहे, पण आमच्या भाच्यांचा मध्ये रिझल्ट आल्यामुळे मला थोडंसं त्याच्यामध्ये विश्वास बसला की ह्याचं झालंय मग त्यांचं पण झालं असेल. आणि मी अनुभव महत्वाचा म्हणजे अनुभव ऐकत गेलो, शेवटपर्यंत थांबत गेलो आणि एकही दिवस स्किप केला नाही सर.
जबरदस्त मामा. ते जे आपण डिसऑर्डर सांगितले, ज्या आपल्या आजारांची लिस्ट सांगितली, सर्वांना एक Disclaimer आहे, आपल्या आरोग्य फॅमिलीमध्ये आजार बरे केले जात नाही. मामा, जे तुम्हाला जे हे होते, डिसऑर्डर होते, ते कोणत्या कारणास्तव झाले होते सांगता येईल?
येस.
काय कारण असावं की तुम्हाला एवढे आजार?
तर वजन वाढलं होतं आणि अस्थमा होता, 100% अस्थमा होता. असं बोलायचं म्हणलं तरी हेमंत सरांनी मगाशी सांगितलं आणि ते 100% की तुमचं 10 किलो जर वजन वाढलं तर 1050 वेळा तुमचं हृदय पंपिंग एक्स्ट्रा करतं. माझं 36 किलो वजन एक्स्ट्रा होतं सर. पण माझं महत्वाचं सांगायचं म्हणजे माझी छाती कायम धडधड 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 करायची, एवढं जास्त पंपिंग व्हायचं सर. मला पहिलं म्हणजे हे वाटायचं की हे सांगतात चुकीचं आहे, पण माझा विश्वास आहे की माझं हृदय, माझी छाती एकदम धडधड, कायम धडधड करायची, झोपेत सुद्धा करायची, जागा असली तरी करायची, बोलताना ना असं ताप लागायची, एकदम पळाल्यानंतर कसं दम लागतो तसं मला कायम लागायची. आणि महत्वाचं म्हणजे बीपीच्या गोळ्या चालू होत्या. तुमचं वजन वाढल्याच्या नंतर 100% तुम्हाला बीपी 100% चालू होतं, तो काही आजार नाही. मला सर्वांना सांगायचं बीपी शुगर तुम्हाला काही हे आजार नाही. तुमचे वजन वाढल्याच्या नंतर, तुमची लाईफस्टाईल चेंज झाल्याच्या नंतर 100% हा आजार म्हणण्यापेक्षा हे तुम्हाला प्रॉब्लेम चालू होत असत. आणि मला अस्थमा 100% अस्थमा होता. या वातावरणामध्ये पावसाळ्यात मला पंपच ओढायला लागायचा सर, दिवसातून 2-2 3-3 वेळा पंप ओढायला लागायचा.
100% मामा म्हणतायत वजन वाढल्यानंतर आजार होतातच. तर हे आजार कमी करण्यासाठी काय प्रयत्न केले होते यापूर्वी?
तर लॉकडाऊनच्या ज्या टायमाला माझं ऑपरेशन झालं त्याच्या अगोदर मी 70 म्हशी होत्या, म्हशी मी भावाला देऊन टाकल्या. एकही म्हैस मला ठेवली नाही. त्याला म्हणलं तुला तर करायचा आहे धंदा तू कर, मला नको हे. मला बसता येत नसायचं तर पायामुळं ऍक्सिडेंट झाल्यामुळं उठता येत नसायचं, दार काढायला सुद्धा बसायचं, चालायचं म्हणजे प्रॉब्लेम व्हायचं सर. तर त्याच्यानंतर मग मी हळूहळू हळूहळू चालायला सुरुवात केली. एक 2-2 3-3 किलोमीटर चालायचो सर. मी सावकाश चालायचो, पण आल्याच्या नंतर काय खायचं काहीच माहीत नसायचं. आल्याच्या नंतर चहा चपाती, समजा मावळ भाग असल्यामुळे भात शिल्लक राहायचा जास्त केल्यामुळं, मग तो परतून खायचा, ताजा भात खायचा. भाताची लय आवड होती सर. चहा प्यायचं दिवसातून 3-3 4-4 वेळा, बेकरी आयटम व्हायचे, नको ते खायचं सर. या फॅमिलीत आल्याच्या नंतर समजलं कॅलरी मॅनेजमेंट काय. आणि आता या फॅमिलीत आल्याच्या नंतर जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार सगळं सकाळचा नाश्त्याला असतो. दिवस उगवायच्या आत नाश्ता असतो सर आपला, 1 मिनिटाच्या आत.
तर आपल्या तुम्ही जे आता डिसऑर्डर सांगितले त्यासाठी खूप प्रयत्न केले, कशामुळे झाले आणि कसे जॉईन झाला ते सांगा. तर मग आपल्याला
तर माझी ट्रीटमेंट पुण्याच्या सह्याद्री हॉस्पिटलला चालू होती सर. त्रास व्हायला लागला याच्यानंतर मुलं मला गाडीमध्ये टाकून झोपून पाठीमागे घेऊन जायची, तर एवढा त्रास व्हायचा श्वास वाचला. उभं राहायचं म्हणलं की माझे हात पाय कापायचे सर, उभं राहता येत नसायचं. आणि ज्या टायमाला तिथं गेल्याच्या नंतर शिरातून इंजेक्शन दिल्याच्या नंतर थोडंसं बरं वाटायचं सर मला.
थोडक्यात स्टेरॉइडचं इंजेक्शन चालू होतं आपल्याला.
काय मला काही नेमकं सांगता नाही काय कशाचं असायचं, पण ते मला शरीरातून दिल्याच्या नंतर मला थोडंसं बरं वाटायचं.
आपल्याला
मला सर्वांना सांगायचंय की डॉक्टर तर देवच आहेत, पण काय आपल्याला देतात ते आपल्याला माहीत नाही. पण हे जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आहे. जवळजवळ 350 शास्त्रज्ञांनी तयार केलेला आहे, सायंटिस्टनी तयार केलेला आहे आणि लोक त्याच्यावरती विश्वास ठेवत नाही सर.
सर त्यानंतर आपण या आरोग्य फॅमिलीमध्ये आल्यानंतर आपल्याला काय रिझल्ट काय आहे, कशा प्रकारे रिझल्ट आलाय?
तर महत्वाचं म्हणजे मी सुरुवातीपासून कॅमेरा ऑन करत गेलो, नंतर हँडरेज करत गेलो सर. माझं जवळ 21-22 दिवसामध्ये 7 किलो वजन कमी झालं, वॉटर वेट कमी झालं, मला छान वाटायला लागलं. आणि सातत्य ठेवल्याच्या नंतर सर आता जवळजवळ 33 किलो वजन माझं कमी आहे सर, कमी झालं. आता 36 किलो वजन एक्स्ट्रा होतं, 3 किलो आहे सर, आणि ते होईल लवकरात लवकर होईल सर.
आणि डिसऑर्डर कशा आहेत आता? डिसऑर्डर
डिसऑर्डर सर एक पहिल्या 1-2-3 महिन्यात डॉक्टरच्या सल्ल्याने गोळ्यांची पॉवर कमी आली. रक्तपातळीची गोळी होती, बीपीची गोळी होती आणि पंप सुद्धा बऱ्यापैकी कमी कमी होत गेला. आणि 5 ते 6 महिन्यामध्ये डॉक्टरच्या सल्ल्याने गोळ्या बंद झाल्या. आणि मला डॉक्टरांचं एक उदाहरण सांगायचं आहे. मी माझ्या मनाने गोळ्या बंद केल्या होत्या बीपीची, रक्तपातळीची. मला खूप त्रास झाला. 21-22 दिवस मी गोळ्या खाल्ल्या नाही. नंतर मी डॉक्टर गेलो, मला भीती वाटल्यासारखं व्हायचं, धडधड व्हायला लागलं, घाबरल्यागत व्हायला लागलं. त्याच्यानंतर मी डॉक्टरांकडे गेलो, डॉक्टरांनी विचारलं, तर 22-23 वर्ष मी गोळ्या खात होतो आणि त्या डॉक्टरकडे जात होतो. पण आता सह्याद्री डॉक्टर अभय जाधव म्हणून डॉक्टर आहेत, त्यांच्याकडे जात होतो. तर त्यांनी विचारलं, गायकवाड साहेब काय होते? मी सांगितलं असं असं होतंय, मला धडधड झाल्यासारखं होते, म्हणजे गोळ्या. म्हणजे मी गोळ्या जवळजवळ 21-22 दिवस गोळ्या खाल्ल्या नाही. ते मला खवळले, फॅमिली डॉक्टर सारखं झाले होते. तर मला म्हणले, गायकवाड साहेब तुमचं जायचं लक्ष नाही, गोळ्या मनाने बंद करायची नाही, आणि तुम्ही जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्हाला गोळ्या खायला लागतील. आणि त्याच डॉक्टरांनी गोळ्या माझ्या 5 ते 6 महिन्यामध्ये बंद केल्या. पॉवर कमी करून करीत करीत गोळ्या बंद केल्या माझ्या.
तुम्ही मनाने गोळ्या बंद केल्या आणि डॉक्टरनी सांगितलं की सर हे जायचं लक्षण आहे, गोळ्या तुम्हाला शेवटपर्यंत खावा लागतील.
नाही सर.
आणि
Yes sir.
त्यानंतर तुम्ही हा सकस संतुलित आहार चालू केला. सकस संतुलित आहार चालू केल्यानंतर तुम्हाला डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार ज्या डॉक्टरांनी सांगितलं होतं त्या गोळ्या आयुष्यभर खावा लागतात, त्यांनीच त्या गोळ्या बंद केल्या.
Yes sir.
बघू शकता आपण हा आहे मामांचा रिझल्ट आणि मामा गायकवाड, सविता गायकवाड.
पहिल्या फोटोमध्ये 102 किलो वजन आहे, नंतरच्या फोटोमध्ये 70 किलो वजन, जवळजवळ 32 किलो फॅट लॉस केलेला आहे, वजन कमी केलेलं आहे. चेहऱ्यात गाल बघू शकता, चेहरा बघू शकता. आणि नंतरच्या फोटोमध्ये एक कॉलेज स्टुडंट कॉलेज लाईफ जगत आहे. एक 25 ते 30च्या दरम्यान वय वाटत आहे. 20 वर्षांनी आयुष्य दिवस आलेलं आहे. खूप छान वाटतं. मामा, कसं वाटतंय फोटो बिफोर आफ्टरचं बघून?
तर आफ्टरच्या फोटोमध्ये भारी वाटतं, एकदम भारी वाटतं सर. आणि बिफोरच्या फोटोमध्ये वय झाल्यासारखं वाटायचं, म्हातारं झाल्यासारखं वाटायचं. ज्या टायमाला BMI केला माझा, माझं 72 आपलं वय दाखवत होतं, पेशंटचं वय 72 दाखवत होतं, वय 47 आणि दाखवत होतं 48, 47, 48 वय होतं आणि दाखवत होतं की 72 वर्ष दाखवत होतं.
52 वय आणि BMI मशीनवर चेक केल्यानंतर 72 बॉडी एज दाखवत. आज किती दाखवतोय?
तर आता दाखवतोय 53, 54 वय दाखवतोय सर.
बरोबर, बॉडी एज बरोबर दाखवतो.
येस सर, येस सर. 1-2 वर्षांनी दाखवतोय थोडं जास्त, पण होऊन जाईल सर.
100% पूर्ण फॅट लॉस झाला, मसल्स प्रॉपर आले, 100% तुमचं बॉडी एज बरोबर दाखवणार आहे. फक्त सातत्य ठेवणं गरजेचं आहे. मामा, हा जो रिझल्ट आलाय हा कसा काय आलाय, कोणत्या कारणास्तव आलाय, काय केलं तुम्ही त्यासाठी?
तर हे रिझल्ट महत्वाचं सांगायचं म्हणजे 20% वर्कआउट, 80% जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार आणि आपले ग्रेट कोच, आमचे ग्रेट कोच Tejas Maral sir आणि Hemant Ghodke sir, Bhavika madam, वेळोवेळी मार्गदर्शन त्यांचं मला मिळालं. आणि मला काही चॅलेंज आल्याच्या नंतर मी आमचे कोच तेजस सर, हेमंत सरांना आणि भाविका मॅडमला का वेळोवेळी कॉल करायचो आणि अजून सुद्धा करतो सर. काल सुद्धा आमचा कॉल झाला हेमंत सरांबरोबर. काय प्रॉब्लेम आल्याच्या नंतर आम्ही सरांना कॉल करतो.
80% सकस संतुलित आहार, 20% वर्कआउट आणि 100% कोचचं मार्गदर्शन, यामुळे हा रिझल्ट आलेला आहे.
आणि स्वतःचा स्वतःवर विश्वास पण पाहिजे सर, महत्वाचं म्हणजे कॉन्फिडन्स आहे.
सर असं काय आहे या सकस संतुलित आहारात ज्याने तुमचे सर्व डिसऑर्डर कमी झाले व तुम्हाला होत असलेला त्रास कमी झाला?
तर मी तर सांगतो की हे लोक म्हणतात अमृत, पण हे अमृतापेक्षा पण कमी नाही सर. मग सगळ्यांनी ओळखून घ्यायचं याच्यामध्ये काय आहे.
114 प्रकारचे न्यूट्रिशन आहे, ज्याला म्हणजे शरीरामध्ये ज्याची गरज आहे ते याच्यातून आपल्याला भेटतं सर.
शरीराला आवश्यक असणाऱ्या पोषक आहार, 114 प्रकारचे न्यूट्रिशन, पोषक तत्व ही आपल्या मानवी शरीराला पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत निरोगी आणि फिट राहण्यासाठी, आयुष्यभर चांगलं जगण्यासाठी ज्या पोषक तत्वांची आवश्यकता असते, ज्या घटकांची आवश्यकता असते, ते सर्व या सकस संतुलित आहारात मिळते. म्हणजे आपण जे जेवण करतो त्या जेवणात आपल्याला 114 प्रकारचे न्यूट्रिशन आवश्यक असतात आणि ते न्यूट्रिशन सध्या जेवणातून मिळणं अशक्य झालेलं आहे. बाहेरील प्रदूषणामुळे, फर्टिलायझरमुळे, बऱ्याच गोष्टी भेसळमुळे, त्याच्यामुळे आपल्या अन्नातून डिफिशियन्सी तयार होते, कमतरता निर्माण होते, त्यामुळे बऱ्यापैकी आजारग्रस्त लोक शक्यता असते. त्याच्यामुळे हा जो सकस संतुलित आहार आहे यामुळे बऱ्यापैकी लोक निरोगी आणि फिट राहण्यास मदत होते. येस, तुम्ही 27-28 महिन्यापूर्वी जे जॉईन झाला, पण तुम्ही आज चांदखेड मावळ या ठिकाणावरून आहात, परिस्थिती चांगली आहे, आज 60-70 म्हशी पुण्याच्या शेजारी आपण आहात, आज कोट्यवधी रुपयाची प्रॉपर्टी आहे तुमच्याकडे, पण तुम्ही या आरोग्य फॅमिलीवर विश्वास कसा ठेवता?
तर या फॅमिलीत विश्वास म्हणजे आमच्या भाच्यामुळं, भाच्यामध्ये फरक पडला, आमच्या कोच, आमचे कोच, त्याच्यामुळे विश्वास ठेवला सर. ही फॅमिली माहिती नव्हती सर. आणि एक विश्वास ठेवायचा म्हणजे शेवटपर्यंत अनुभव ऐकत गेलो सर. मगाशी पण सांगितलं, एक तरी अनुभव आपल्यासारखा असू शकतो.
100% बरोबर. सर, मामांनी सांगितलं, मामांना प्रेरणा भेटली, शेवटपर्यंत अनुभव ऐकत गेलो, कारण की आपल्यासारखा अनुभव कोणाचा तरी असू शकतो. त्यांनी सगळ्यात महत्वाची गोष्ट सांगितली म्हणजे की त्यांनी कोचचं पूर्ण ऐकलं, 100% ऐकलं, मार्गदर्शन ऐकलं, सातत्य ठेवलं आणि ऐकत गेले, त्यामुळे हा सुंदर असा रिझल्ट आला. मामा, हे जे सकस संतुलित आहार तुम्ही घेताय, हा आता 27 महिने झाले घेताय, तर मग अजून किती दिवस घेणार आहात?
तर जोपर्यंत आहे पृथ्वी तलाव आहे तोपर्यंत सर मी जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेणार आहे. आणि मला सर्वांना सांगायचं आहे, माझा खर्च दवाखान्याचा खर्च 10 ते 15 हजार रुपये व्हायचा, कधी कधी 20,000 रुपये व्हायचा. मी तो एकटाच खायचो, त्या टॅबलेट म्हणा एकटाच खायचो. पण आता या जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार तेवढ्या पैशामध्ये आमचं पूर्ण संपूर्ण घर खातं घेतं.
असं वाटत नाही का की आपले पैसे खूप जात आहेत, खूप जास्त पैसे जात आहेत वगैरे असं?
सर पैसे तर पूर्वी पण जायचे, पण हेल्थ नव्हती सर. गोळ्या खाऊन सुद्धा आजारी असल्यासारखं वाटायचं. आता जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार घेतल्यावर त्यानंतर फिट अँड फाईन झालं, आमची पूर्ण फॅमिली फिट अँड फाईन झाली.
येस.
सर्व फॅमिली निरोगी आणि फिट होणं खूप गरजेचं आहे. तर पैसा किती जातोय, तुमच्याकडे किती येतोय, व्हॅल्यू नाही. तुमचं आयुष्य कसं चालतंय हे खूप महत्वाचं आहे. तुम्ही 8 आणि 10 दिवसाला, 15 दिवसाला जर डॉक्टरांकडे OPD ला जात असाल, तुमचं आयुष्य रिटर्न घेर टाकलेलं आहे, मायनस मध्ये आहे. तुमच्या फॅमिलीतील सदस्य जर तुम्हाला दवाखाना चालू असेल, मेडिकल चालू असेल, तर नक्कीच तुमची फॅमिली डिस्टर्ब आहे. ते डिस्टर्ब होऊन द्यायचं नसेल, तुम्ही निरोगी आणि फिट राहायचं असेल, आज अनिल मामा गायकवाडांसारखी आपली फॅमिली सुद्धा फिट राहून द्यायची असेल तर आपल्याला नक्कीच मामांसारखा रिझल्ट येईल. मामांनी सांगितलं.
मला एक सांगायचं सर, 22 ते 23 महिने झालं एकही टॅबलेट नाही, कसली टॅबलेट नाही सर. नाही तर मला दवाखान्यात 2 ते 3, 2 वेळा तर कंटिन्यू जायला लागायचं, महिन्यातून 2 वेळा जायला लागायचं. कधी कधी गावात सुद्धा जायला, म्हणजे आपल्या दवाखान्यात जायचो. पण आता 22 ते 23 महिने झाले एकही गोळी नाही सर, कसलीच गोळी नाही sir.
Yes sir, yes sir. पैसे तुमचे तिकडेही जात होते, इकडे आहारालाही जात आहेत, पैसे दोन्हीकडे सारखेच जात आहेत. मग कसं ते चांगलं का हे चांगलं, कोणतं चांगलं वाटतं आणि का चांगलं वाटतं?
तर 100% आहाराला पैसे जातात. मला एक सांगायचंय की घरातील आमचं रेशनिंग सांगायचं जर म्हटलं तर घरातील साखर, चहा पावडर, पोहे, मैदा, रवा, परत गहू, तांदूळ कमी झाले सर. म्हणजे हे वाचले सर. हे वाचल्याच्या नंतर त्याच पैशातून आपल्याला जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार येतो मिळतो.
येस. आणि मामांनी सांगितल्याप्रमाणे ज्या गोष्टी कमी केल्यात ना, त्याचा जर हिशोब केला तर आपले पैसे कमीच जातात. आणि दुसरी गोष्ट, हिशोब करण्याची गरजच नाही. जर तुमच्या शरीराकडे तुम्ही बघितलं, तुमचं शरीर किती मौल्यवान आहे याचा जर विचार केला तर तुम्हाला त्याची व्हॅल्यू कमी वाटेल की खूप कमी पैसे जातात. कारण की आज आपण जर बायपास केलं नाही, बायपास एक छोटीशी नस असते, ते नस बायपास करायला 5-6 लाख रुपये खर्च. मग आज हजारो नस आपल्या शरीरात आहे, ते आपल्या शरीराची व्हॅल्यू किती आहे, अरबो खरबो रुपये आपल्या शरीराची किंमत आहे. त्याला जर हा सकस संतुलित आपण आहार देत असू तर आपलं शरीर, अरबो रुपयाचं शरीर आपलं व्यवस्थित राहणार आहे. जसं की आपण गाडी टू व्हीलर मध्ये, फोर व्हीलर मध्ये रॉकेल न टाकता आपण पेट्रोल डिझेल टाकतो, त्यामुळे आपली गाडी चांगली चालते. चांगल्या ठिकाणी आपण सर्व्हिसिंग करतो म्हणून आपल्या गाडीची लाईफ वाढते. तसंच आपल्या शरीराचा आहे. तुम्ही शरीराला काय देताय त्याच्यावर तुमचं शरीर शेवटपर्यंत निरोगी आणि फिट राहणार आहे. येस, खूप सुंदर मामा, जबरदस्त आपला रिझल्ट आहे. आपण अजून किती दिवस या आरोग्य फॅमिलीत राहणार आहात?
तर जोपर्यंत आहे श्वासाश्वास आहे तोपर्यंत या फॅमिली राहणार.
आणि एक शेवटचा प्रश्न मामा विचारतो, या आरोग्य फॅमिलीला तुम्ही काय सल्ला द्याल की तुमच्यासारखं निरोगी आणि फिट राहण्यासाठी, तुमच्या फॅमिली सारखं निरोगी आणि फिट राहण्यासाठी, आणि तुम्ही जसं की रोज वर्कआउटला असता, रोज 5, 5:15ला हँड राईस करून रोज तयार असता, ती नक्की ऊर्जा कुठून येते, काय येते, यासाठी तुम्ही काय या आरोग्य फॅमिलीला काय सल्ला द्याल सर?
तर सर्वांना मी सांगू इच्छितो की सर्वांनी 20% वर्कआउट करा, 80% सकस संतुलित आहार घ्या आणि आपले ग्रेट कोचचं मार्गदर्शन घ्या. आणि दिवसातून एक तरी त्यांना फोन करा. आपलं कोच लहान असू नाही तर मोठा असू, त्यांना आपल्या अगोदर काही काही नाही एक दिवस आपल्या अगोदर आलेले असतात, त्यांना भरपूर माहिती असतं. आणि स्वतःचा स्वतःवर विश्वास ठेवा. 100% माझ्यामध्ये एवढा रिझल्ट आला, माझा एवढा रिझल्ट आला, 100% तुमचा पण येऊ शकतो सर.
कोचचं मार्गदर्शन आहे का? कोच सांगत ते करा. कोचने फॉर्म्युला 2 सांगितलं, फॉर्म्युला 2 घ्या. कोचने 2 टाइम आहार घ्यायला सांगितलं, 2 टाइम आहार घ्या. कोचने वर्कआउट सांगितलं, वर्कआउट करा. स्वतःच डोकं चालू नका, अनुमान लावू नका, अनुभव घ्या. हे खूप महत्वाचं आहे. शाळेत जी मुलं शिक्षकांनी सांगितलेल्या प्रत्येक गोष्ट करत होती ती आज PI, PSI, API, commissioner, प्रशासनात, तहसीलदार, चांगल्या पोस्ट होती. आणि जी मुलं ऐकत नव्हते ते आज कुठे आहेत? तुम्ही अभ्यास करा. ऐकणं खूप गरजेचं आहे. सातत्याने कोचचं ऐकणं खूप गरजेचं आहे. कोच म्हणजे आपले एक प्रकारचे गुरु आहेत, ते आपल्याला छान मार्गदर्शन करतात, आपल्या मुलांसारखी काळजी घेतात. डाएट प्लॅन प्रॉपर फॉलो केलं का याचं सर्व ते इत्यंभूत माहिती घेतात. त्याचं कारण असं असतं, कारण यामध्ये सर्वांना मदत करणे हा एक महत्वाचा मुद्दा आहे. आपली आरोग्य फॅमिली सांगते, फिट इंडिया मिशन अंतर्गत हजारो लाखो लोक आपल्याला निरोगी आणि फिट करायचे आहे, आपला भारत देश फिट करायचा आहे. त्यामुळे एकमेकांना सहाय्य करायचं आहे. या भावनेतूनच आज कोच सर्वजण काम करत आहेत. येस मामा.
सर, आणि मला एक शेवटचं सांगायचं की सर्वांना की 2 ते 3 किलो वजन कमी झाल्याच्या नंतर फॉर्म्युला 2 आणि सकस संतुलित 2 वेळा घ्या.
येस.
मला हेमंत सर भरपूर वेळा सांगत होते, मामा 2 टाइम तुम्ही आहार चालू करा, फॉर्म्युला 2 घ्या. मी काही त्यांचं ऐकत नव्हतं, आमच्या कोचचं पण ऐकत नव्हतो. माझा हातपाय बारीक झाला, माझं पोट काय बारीक होत नव्हतं. आणि नंतर मला पण त्यांचं खरं वाटायला लागलं, अनुभव ऐकत गेलो. मी जगातील नंबर 1 सकस संतुलित आहार 2 वेळा घेत गेलो, फॉर्म्युला 2 चालू केला. त्याच्यानंतर पोटाचा घेर जेवढा माझा कमी झाला. मला सर्वांना सांगायचं की फॉर्म्युला 2 आणि 2 टाइम सकस संतुलित आहार, SMS plan follow करा सर, सर्वांना सांगायचं.
SMS plan follow करणं खूप गरजेचं आहे, तरच तुम्हाला छान रिझल्ट येऊ शकतो. SMS म्हणजे काय? शेक, मील, मील म्हणजे जेवण आणि पुन्हा शेक, म्हणजे 2 टाइम शेक, दुपारचे जेवण हे प्रॉपर घ्यायचं आहे. आणि छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपण आपल्या कोचला फोन करायचा आहे. त्याचं कारण आहे तुम्हाला तुमचं पोचन व्यवस्थित माहिती देऊ शकतो. सर्वांनी मामांसारखा रिझल्ट हवा असेल आणि मामा गायकवाडांसारखा रिझल्ट हवा असेल, सर्वांनी प्रॉपर फॉलो करायचा आहे. खूप छान मामा, असाच अनुभव पुन्हा एकदा 15 दिवसांनी शेअर करा, 15 दिवसांनी वर्कआउट करा, कारण की आज तुमचा वर्कआउट असेल ना तर खूप सर्वांना आनंद होतो. सेलिब्रिटी वर्कआउट असतो, सर्वजण खूप स्टेटस ठेवतात. आज तुमच्या जोडीचा वर्कआउट सुंदर असतो, एकसारख्या स्टेप करतात. आज तुम्ही 20-25 वर्षाच्या वयाच्या मुलांसारखं स्टेप करताय, सुंदर, खूप छान वाटतं. तुमचं बॅकग्राऊंड
मला पण सर्वांना सांगायचं की वय 52 जरी चालू होईल तरी 25 वर्षाची फिलिंग वाटते.
छान. आणि हीच ऊर्जा मामा तुम्हाला शेवटपर्यंत निरोगी आणि फिट ठेवणार आहे. असंच तुम्ही सुद्धा अनेक लोकांना निरोगी आरोग्य द्यावं प्रार्थना करतो. आणि आपण आता पुढच्या अनुभवाकडे वळूया. हँड राईस आहेत प्रकाश उघडे सर. प्रकाश उघडे सर बोलायचंय?